नायक चित्रपटातल्या अनिल कपूर सारखं का काम करणारा प्रहारचा मुख्यमंत्री असेल बच्चू कडू यांनी केलाय तपासणी फक्त उद्धव ठाकरेंचीच का होते इतरांची का नाही असा सवालही त्यांनी यावेळी केला आहे तर ते अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी येथे मूर्तिजापूर मतदारसंघातील प्रहारचे उमेदवार रवी राठी यांच्या प्रचार सभेत बोलत होते महाराष्ट्रात आमचं सरकार बनणार असल्याचाही दावाही यावेळी बच्चू कडू यांनी केला आहे त्यामुळे नायक चित्रपटातल्या अनिल कपूर सारखं काम प्रहारचा मुख्यमंत्री असेल असं बच्चू कडू म्हणाले राणा दर्यापूरमध्ये मध्ये उभे केले अभिजित अडसूडच्या विरोधात आणि इकडे सेनेचे मतं घेते स्वतः माणूस उभा करतो तर एकंदरीत आम्ही पाहतो हे एकमेकाचे चमडे वळण्याचं काम सुरू आहे आघाडी असू दे का युती असू दे आणि मग आमची महाशक्ती पक्की आहे कोणी मिठाचा खळा टाकणार नाही आणि आज सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत त्याच्यानं हे सगळे आघाडी आणि युती पूर्ण बिघाडी होईल महाशक्तीची सरकार ना, ना देखा देखा देखा। मला वाटतं मग सगळ्यातच तपासलं पाहिजे ना उद्धवजीची तुम्ही बॅग तपासता तर मग बाकीच्या गाड्या तपासत ना तुम्ही हे गलत आहे म्हणजे निवडणूक आयोग हे करत आहे का पार्सिलिटी करत आहे पार्टीच झालं आहे निवडणूक आयोगच पार्टीचं झालं आहे देशातली लोकशाही संपली संविधानाला आम्ही पाहतोय हात लावून लावून तुळवण्याचा जो प्रयत्न होता हे चुकीचं आहे निवडणूक ही निपक्ष निस्वार्थपणे झाली पाहिजे उद्या जर ह्या निवडणुकीवर अशा प्रकारचे हस्तक्षेप वाढले तर लोकांचा विश्वास होईल आणि मग जे बटन दाबणारे लोक उद्या हातात कुठे घेईल तिकडून नायक व्हायचं का महाराष्ट्राचा पंधरा आमदार तुम्ही तुम्हाला आम नायक म्हणजे अनिल कपूर सारखा नाही त्याच आहे पण पूर्ण वर्ष सरकारच आमची बनवणार आहे तुम्ही मी तुम्हाला सांगितलं होतं का छोट्या पक्षाचं सरकार येणार आणि एकंदरीत सगळे एकमेकाचे पाय ओढत आहे आणि त्या पाय ओढण्यामध्ये आमचा व्यवस्थित आम्ही त्याचा गेम लावणार आहोत आणि मी सांगतो चित्र अतिशय चांगलं आहे किमान प्रहारनं चाळीस सीटा उभ्या केल्या आम्ही दहा पंधरावर आघाडी घेत आहोत निर्णय हम चौजू ने बटेंगे तो कटेंगे नहीं हम सबको जोड़ने जा रहे हैं आप बटेंगे और कटने की बात कर रहे हैं हम हिंदुस्तान जोड़ने की बात कर रहे हैं हम हमारे तिरंगा लेके कटने वाले हैं तुम धर्म को लेकर कटने की बात और फिर लोगों को घुमराह करने की बात कर रहे होंगे तो उसका हम निश्चित करते हैं क्योंकि चुनाव ये धर्म के राजनीति पर नहीं जात जात के मोहर पर नहीं तो बुद्ध पर होना जरुरी आहे आणि त्याच्यासाठी बच्चूकडू लढत आहे लोकनायक न्यूज